शिवरायांचा छावा हा चित्रपट जो आहे बॉक्स ऑफिसवरती चांगली कमाई जी आहे ते करत आहे, मी असंच म्हणेल. खूप भारी म्हणता येईल नाही, परंतु बजेटच्या मानाने एक ओव्हरऑल चांगली कमाई चित्रपट जो आहे ते करत आहे. चित्रपटची टीमकडून आणखी एक ऑफिशियल आकडा जे आहे रिलीज करण्यात आलेला आहे, पोस्टर देखील शेअर करण्यात आलेला आहे. तर तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगे सांगेल, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. हा चित्रपट जो आहे याचे बजेट दहा कोटी रुपये आहे आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये या चित्रपटाने पदार्पण जे आहे ते केलेले आहे. आता चित्रपटाच्या टीमकडून जे आकडा सांगण्यात आलेला आहे, अकरा दिवसामध्ये या चित्रपटाने जवळपास नऊ कोटी रुपये वर्ल्ड वाईड कलेक्शन जे आहे ते केलेलं आहे. म्हणजे चित्रपटाचे बजेट दहा कोटी रुपये आहे आणि नऊ दिवसांची कमाई, सॉरी अकरा दिवसांची कमाई नऊ कोटीच्या वरती गेलेली आहे वर्ल्ड वाईडमध्ये. त्यामुळे हा चित्रपट जो आहे फक्त आता एक कोटी रुपये मागे आहे त्याचे बजेट रिकवर करण्यापासून. त्यामुळे हा चित्रपट त्याचे बजेट तर नक्की रिकवर करणार. आता फक्त बघना बघायचं एवढंच आहे की हा चित्रपट फायनल कमाई किती करतो आणि हा चित्रपट हिट होऊ शकतो का नाही. कारण की या चित्रपटाला जर हिट व्हायचे असेल तर नक्कीच बजेटच्या अर्ध्यापेक्षा तरी जास्त कमाई जी आहे जास्त करावी लागेल. म्हणजे की चित्रपटाचे बजेट जवळपास दहा कोटी आहे, तर आपण म्हणून एक धरून चालू शकतो की एक सतरा कोटी रुपयांची कमाई तरी चित्रपटाला करावी लागेल, तेव्हा हा चित्रपट जो आहे ते हिट ठरेल. तर तुम्ही हा चित्रपट बघितला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.